तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करूया रेल विकास निगम लिमिटेडबद्दल. बऱ्याचशाच वेळेला आपण ह्यावरती चर्चा केलेली आहे. आज पुन्हा एकदा आपण चर्चा करणार आहोत, कारण इंट्राडेमध्ये मित्रांनो एकाच दिवसामध्ये आठ पॉईंट एकवीस टक्क्यांची घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जे आता रेल्वे सेक्टरमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टेड आहे त्यांचे धाबे आता दणाणलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की रेल्वे सेक्टरचे स्टॉक सगळे विकले पाहिजेत आणि ह्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करूया आणि ह्या ठिकाणी पाहूया की सध्याच्या लेवलवरती काय परिस्थिती आहे आणि हा स्टॉक अजून किती ह्या ठिकाणी घसरू शकतो आणि जर इन्व्हेस्टर तुम्ही असाल तर ह्या लेवलला हा स्टॉक तुम्ही बाय केला पाहिजे का. सो मित्रांनो बघा, तीनशे एकसष्ट रुपये आजचं क्लोजिंग प्राईस होतं. बत्तीस रुपये एकाच दिवसात मित्रांनो हा स्टॉक पडलेला आहे. आठ पॉईंट एकवीस टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. लाईफ टाईम हायचा जर मित्रांनो विचार केला सहाशे सत्तेचाळीस रुपये, ओके, सहाशे सत्तेचाळीस रुपयाचा मित्रांनो ह्याचा लाईफ टाईम हाय होता. आणि लाईफ टाईम हायचा जर तुम्ही विचार केला तर लाईफ टाईम हायपासून आत्तापर्यंत स्टॉकने जी काही करेक्शन दाखवली ती खूप मोठी करेक्शन दाखवलेली आहे. तब्बल मित्रांनो बेचाळीस पॉईंट सत्तर, ओके, बेचाळीस पॉईंट सत्तर टक्क्यांची घसरण ह्या ठिकाणी मित्रांनो स्टॉकने आपल्याला दाखवलेली आहे. ओके, म्हणजे तुम्ही राऊंड फिगर बेचाळीस टक्के पकडून चला किंवा त्रेचाळीस टक्के पकडून चला. ओके, अजून एक साधारणतः आठ सात टक्के हा स्टॉक पडला मित्रांनो तर डेफिनेटली पन्नास टक्के करेक्शन हा स्टॉक मित्रांनो आपल्याला दाखवेल. सो मित्रांनो बघा, एक गोष्ट ह्या ठिकाणी तुम्हाला समजली पाहिजे, स्टॉक मित्रांनो ऑलरेडी मल्टीबॅगर स्टॉक झालेला आहे. पंधराशे टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत गेल्या दोनच वर्षांमध्ये. सो थोडीशी करेक्शन तर मित्रांनो ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड होतीच. सो भिण्यासारखं ह्या ठिकाणी काहीच नाही आहे. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो सध्या मार्केटच्या ज्या काही कंडिशन्स आहेत त्यासुद्धा मित्रांनो काय आहेत, खूप जास्त निगेटिव्ह आहेत. अर्थातच या स्टॉकमध्ये मित्रांनो काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. ओके, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. कंपनी अत्यंत चांगली आहे, कंपनीकडे चांगली ऑर्डर बुक आहे, कंपनीला कॉन्ट्रॅक्ट्स मिळत आहेत, कंपनीला भविष्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट मिळतच राहणार आहेत. पण फक्त दोष आहे तो मित्रांनो मार्केट कंडिशनचा. सध्या जे काही इंटरनॅशनल निगेटिव्ह सिनेरिओ ह्या ठिकाणी बनत आहेत त्याचा मित्रांनो सगळ्यात मोठा दोष आहे की ह्या पी एस यू स्टॉक्सवर सुद्धा आपल्याला त्याचा मोठा परिणाम ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि जनरली अशा स्टॉक्सवर मित्रांनो खूप जास्त परिणाम पाहायला मिळतोय ज्यांनी मल्टीबॅगर रिटर्न्स दिलेले आहेत गेल्या दोनच वर्षाच्या कालावधीमध्ये. ओके, सो चला आता आपण चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आता सध्याचे महत्त्वाचे लेवल्स कोणकोणते आहेत. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासूनचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीतच असेल की मी स्पष्ट तुम्हाला सांगितलं होतं की आर व्ही एन एलसाठी चारशे बावीस चारशे बारा हे जे काही लेवल आहे ते ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करेल, ते तर तुम्ही बाईंग करू शकता असे मी तुम्हाला सांगितलं होतं. बाईंग केल्यानंतर मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकने एक चांगलं अप मोमेंटम दाखवलं, पण ज्या वेळेला मार्केटच्या कंडिशन्स ह्या ठिकाणी मित्रांनो निगेटिव्ह झाल्या त्यावेळेला स्टॉक काय झाला, पुन्हा एकदा फॉल झाला. आणि मी तुम्हाला स्पष्ट हेही सांगितलं होतं मित्रांनो की स्टॉक काय होऊ शकतो, जर चारशे बाराच्या खाली आला तर डेफिनेटली येत्या काही दिवसात तीनशे पन्नास रुपयेपर्यंतचे लेवलसुद्धा ह्या स्टॉकमध्ये आपणाला इझिली पाहायला मिळू शकतात किंवा तीनशे रुपयाच्या लेवलच्या आसपाससुद्धा हा स्टॉक आपणाला पाहायला मिळू शकतो. आणि तसंच मित्रांनो काहीसं होताना आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसतंय. आता येथे तुम्ही बघू शकता ज्या कॅन्डल्स बनतायत मित्रांनो वीकली टाइम फ्रेमवरती अत्यंत हेल्दी कॅन्डल्स या ठिकाणी बनतायत, त्यामुळे मित्रांनो दाट शक्यता झालेली की स्टॉकमध्ये आणखीन एक मोठा फॉल या ठिकाणी येऊ शकतो. सो सध्या ह्यासाठी इम्पॉर्टंट लेवल कोणता आहे मित्रांनो, सध्या आता ह्यासाठी इम्पॉर्टंट झोन फक्त एकच राहिलेला आहे, तो आहे मित्रांनो तीनशे त्रेचाळीस रुपयाचा झोन. ओके, तीनशे त्रेचाळीस ते तीनशे तीस. ओके, हे जे काही लेवल आहे म्हणजे तुम्ही इथे लिहून ठेवू शकता हो, तर तीनशे त्रेचाळीस पॉईंट आणि तीनशे त्रेचाळीस आणि तीनशे तीस हा मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट झोन यासाठी म्हणलेला आहे. जर ह्या सपोर्ट झोनवरती स्टॉक मित्रांनो कन्सॉलिडेट करतो आणि वर जाण्याचा प्रयत्न करतो तरच मित्रांनो हा स्टॉक काय करेल, बाउन्स बॅक करेल, अन्यथा ह्या स्टॉकमध्ये आणखीन मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळू शकते. आता मोठी करेक्शन अजून किती पाहायला मिळेल मित्रांनो आपल्याला, जो ह्याचा two hundred E M A आहे. ओके, आता two hundred E M A कितीवर आहे, एक अराउंड सध्याचं जे काही लेवल आहे मित्रांनो दोनशे पन्नासच्या आसपास आहे. म्हणजे इवन दोनशे पन्नासचं लेवलसुद्धा बघायला तुम्हाला ह्या ठिकाणी काय राहावं लागेल, तयार राहावं लागेल. मग आता सध्या ह्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? जर मित्रांनो ऑलरेडी तुम्ही ह्या लेवलला गुंतवणूक केलेली आहे ज्या लेवलला मी तुम्हाला सांगितली होती, सो डिवाय भिण्याची काही गरज नाही आहे. ओके, जरी तुम्ही गुंतवणूक केली असेल तरी काही हरकत नाही आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी आपण सध्याच्या लेवलला गुंतवणूक नाही करायची आहे. तुम्ही एक काम करा, एक साधारणतः तीनशे तीसच्या लेवलपर्यंत वेट करा किंवा तीनशे रुपयांच्या लेवलपर्यंत वेट करा. जर तुम्ही आधीच्या लेवलला एक साधारणतः चारशे तेवीसच्या किंवा चारशेच्या आसपास जर तुम्ही काही एक क्वांटिटी खरेदी खरेदी केली असेल, पाच क्वांटिटी खरेदी केली असेल, तर ह्या ठिकाणी आता तीनशेच्या लेवलला तुम्ही काय करू शकता, एकच्या ठिकाणी दोन क्वांटिटी खरेदी करू शकता. म्हणजे ज्याला आपण डिसेंडिंग पॅटर्नमध्ये ॲव्हरेजिंग करणं म्हणतो तशा पद्धतीने ॲव्हरेजिंग मेथड तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो जे सेकंड ॲव्हरेजिंग आहे ते आपल्याला कधी करायचं आहे, एक साधारणतः अडीचशेच्या लेवलवरती. ओके, इतका खाली हा स्टॉक येणार नाही सध्या असं वाटतंय, पण तरीसुद्धा जर आलाच तरीसुद्धा मित्रांनो त्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. आता बरेचसेच लोक मग म्हणतील की ह्या स्टॉकमध्ये इतकी मोठी घसरण होते आणि आपण बाईंगचा विचार करतोय. सो मित्रांनो बघा, जे स्टॉक्स असतात मित्रांनो ते अशाच पद्धतीने काम करतात. जर तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ चाळीस पन्नास टक्के मायनस बघू शकत नाही तर माझ्या मते तुम्ही एका चुकीच्या ठिकाणी आहात. तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये असणं असणं म्हणजे योग्य नाही आहे असं मला तरी वाटतंय. इव्हन मलाच नाही, इव्हन बरेचसेच मोठमोठे इन्व्हेस्टरना सुद्धा वाटतंय. कोरोनाच्या क्रॅशमध्ये बऱ्याचशाच लोकांचे पोर्टफोलिओ पन्नास पन्नास टक्के मायनस होते, पण जे थांबले त्यांनी खूप मोठा पैसा कमवला आणि जे पळून गेले ते आयुष्यभर पश्चाताप करत बसले. सो मित्रांनो आत्तासुद्धा तशीच काहीशी कंडिशन होते, मार्केट तुम्हाला टेस्ट करते. जर तुम्हाला ह्या स्टॉकची व्हॅल्यू माहीत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय राहू शकाल, लॉंग टर्ममध्ये ह्यामध्ये इन्व्हेस्टेड राहू शकाल. आता मित्रांनो अर्थातच व्हॅल्युएशनसुद्धा थोडं हाय होतं याचं, कारण तुम्ही बघू शकता चौऱ्याहत्तर हजार कोटींचं मार्केट कॅप आहे आणि अठ्ठावन्नचा पी आहे. त्यामुळे डेफिनेटली स्टॉक काय करेल, आपलं जे काही प्राईस आहे ते आपल्या व्हॅल्युएशनला ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे भिण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही ह्यात इन्व्हेस्टेड असाल तर इन्व्हेस्टेड राहा. इव्हन खालच्या लेवलला अडीचशेच्या लेवलला किंवा तीनशेच्या लेवलला जर तुम्हाला स्टॉक मिळाला तर आणखी तुम्हाला ह्या ठिकाणी भरला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. अगेन कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही, ही सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.